फायनली मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे शेतामध्ये आणि रानामध्ये. आणि आता सध्याला आम्ही म्हैस घेऊन आलेलो आहे म्हैस चारायला आणि म्हैस चरत आहे इथं, दिसत आहे तुम्हाला. आणि ऊन खूप लागत आहे मित्रांनो, खूप त्रास होतोय, म्हणून मी बसलोय सावलीला इथं. आणि म्हैस खुटी ठोकून थोडा वेळ बांधली आहे. थोड्या वेळाने म्हैस चाराय चालू करायचं, तोपर्यंत राहू द्या खुटीनं. चला तर मग जाऊया. ऊन लागत आहे मित्रांनो. आणि मी आलेलो आहे इथं टेलरपाशी. तर इथं आहे सावली मित्रांनो, दिसत आहे सावली आहे. आणि मस्तपैकी आता सावलीला आपण थांबूया. आणि आतमध्ये काय आहे का बघा, काय आहे तुम्हाला दिसतंय का? आतमध्ये काहीच नाही मित्रांनो असं वाटतंय. मला काय दिसत नाही, तुम्हाला दिसत असेल तर. मोकळी टेलर दिसते आतमध्ये. ओके, आणि इथं सावली. आणि आता आपण सावलीला मित्रांनो बसूया. ऊन लागतंय खूप मित्रांनो, खूप त्रास होतोय उन्हाचा. आणि ही आहे ट्रेलर, ट्रॉली आणि टायली. ट्रेलर, ट्रॉली आणि ट्रायली. तर ह्याचं खालून स्ट्रक्चर असं आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. इथं पेटी आहे वाटतं हिला पण. पेटी, पाट, चाका, ही टेबल इकडं, याचं चाक. असा विषय आहे. ओके मित्रांनो, फायनली रानामध्ये आलंय ट्रॅक्टर नांगरायला. आणि आता शेत नांगरत आहे, तुम्हाला दिसत आहे, शेत नांगरत आहे ट्रॅक्टर. तर मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला, ट्रॅक्टर नांगरत आहे मित्रांनो. मी चाललेलो आहे आता. कुठून चाललेलो आहे मी? आमच्या बाजूवाले आहेत, त्या बाजूवाल्याच्या शेतातून चाललेलो आहे त्यांच्या घराकडे. आणि घरी त्यांच्या जाणार आहे आणि पाण्याचं कॅन्ड घेणार आहे. मी चाललो आहे पाणी आणायला गावामध्ये. आणि तुम्हाला दिसत आहे उन्हाळ्याचे दिवस आणि शेजारीची बाजरीचं काय नुकसान झालं आहे मित्रांनो, एकदा पहा. जाता जाता दिसलं म्हणून तुम्हाला दाखवतो. या बाजरी दिसत आहे तुम्हाला. आता त्या साईडनं चांगली बाजरी आहे, दिसते का? आणि इथं मध्येच मध्येच मित्रांनो बाजरीचा म्हणजे नास्तावा झाला आहे, बाजरी पडलेली आहे. आता खोडायची कशी दिसतंय का? बाजरी पडलेली आहे. मुश्किल आहे शेतकऱ्याचं, तसं बघितलं तर अवघड दिवस वाईट आहे. आता जर असं जर उभं पीक पडलं तर किती त्रास होणार त्या शेतकऱ्याला खोडायला, नसता होणार, ह्याला उंदर लागणार. तर ही अशी अवस्था आहे. आणि आपण चाललेलो आहे इकडं, तुम्हाला दिसत आहे मेन रस्त्याकडे. तर झालं तर जाऊया मग मेन रस्त्याला. आणि इथं आलेलं आहे घर, बंगला आहे बाजूवाल्याचा आमच्या, ते दिसत आहे तुम्हाला बाजूवाल्याचा बंगला आहे. आणि चला तर मग जाऊया. आणि आपण जाणार आहे ह्या घरी. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे ह्या घरी आणि तुम्हाला दिसत आहे इथला नजारा. तर ही आहे सिमेंटचा कटडा आणि एवढा सिमेंटचा कटडा तुम्हाला कोणाच्या घरासमोर दिसेल का मित्रांनो? कोणाच्याच घरासमोर एवढा मोठा कटडा नाही आहे. आणि ह्या घरासमोर आहे आमच्या, म्हणजे आमच्या बाजूवाल्याच्या दिसत आहे तुम्हाला. चाललेलो आहे आपण. फायनली मित्रांनो आलेलो ह्या घरी आणि इथं आलो आहे आंब्याखाली. आता गाडी घ्यायची आपण आणि जायचं पाण्याला. आणि हे आहे आंबा, आंब्याचं झाड आणि ह्याला लागलेत आंबे मित्रांनो. वाव मित्रांनो, हे आंबे आता हळूच तोडून न्यावं लागणार आहे. दिसत आहे आंबे खायला मस्त एकदम. असं त्या बघू आपण एका दिवशी. आता आता आपण जस्ट गाडी घेऊ आणि निघू गावाकडं. फायनली मित्रांनो आम्ही चाललेलो आहे पाण्याला. हे दिसत आहे कॅन आणि पुढं दिसत आहे कॅन आणि हा आहे पंच रस्ता, सुनसान सडक आणि पाठीमागा दूर दूर तक काय सुद्धा नाही मित्रांनो. आणि आता आम्ही चाललेलो आहे पाण्याला. दादा हाय करावं.
हाय हाय.
दादा हाय बघ, हाय उलटा हाय करताय. ओके. फायनली मित्रांनो आलेलं आहे गाव, तुम्हाला दिसत आहे, हे आहे गाव आणि आपण चाललेलो आहे गावामध्ये. कसं आहे आमचं गाव मित्रांनो, हा तुम्ही फक्त आणि चाललेलो आहे आम्ही गावामध्ये. आणि इथून घेतलेला आहे टर्न, या रस्त्यातून टर्न मारत आहे मित्रांनो, वळत आहे इथून. चाललेलो आहे आत.
फायनली मित्रांनो, पाणी चालू केलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. फायनली मित्रांनो, भरून घेतलेलं आहे कॅन्ड वगैरे आणि आता आम्ही निघत आहे या गाडीवरती. आणि हे आहे आपल्या गावातील एरिया आणि ह्याचा इथला नकाशा दिसत आहे तुम्हाला. आणि मित्रांनो, हे आहेत आपल्या गावातील पुजारी देवाचे, दिसत आहे तुम्हाला.
हाय हाय.
हाय. फायनली मित्रांनो, कॅन्ड घेतलेला आहे भरून आणि चाललेलो आहे. इथं पुढे कॅन्ड आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. रस्त्याने. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे पाणी घेऊन आणि पाणी देऊन टाकलंय घरच्याला आणि आता आलोय आपण शेतामध्ये. हे दिसत आहे तुम्हाला. सकाळी सकाळी ट्रॅक्टर, दुपारी ट्रॅक्टर नांगरत होता आणि नांगरून रान झालेलं आहे. आणि मित्रांनो, आता मी चाललेलो आहे रानामध्ये आणि चला तर जाऊया. वारा सुटलेला आहे मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि खूप गरम होत आहे, त्याच्यामध्ये सुटलेला आहे वारा आणि सूर्यदेव दिसत आहे तुम्हाला. वाजले असतील 3, 3:30च्या आसपास आणि आपण आलेलो आहे रानामध्ये. आणि फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे रानामध्ये. आणि इकडं शेळ्या आहेत, मेंढरं आहेत, चरत आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे मेंढरं चरत आहे, शेळ्या चरत आहे आणि ऊन लागतंय आणि दुपारच्या टायमिंगला आता वारा सुटलेला आहे मित्रांनो. उन्हाळ्या दिवसात खूप गरम होतंय, वारा सुटला आहे, छान वाटतं मित्रांनो, मस्त एकदम. तर मित्रांनो, हे आहेत आमचे दादा आणि दादा आमचे बाजूवाले, आमचे शेजारी. तर दादासाहेबांना आमच्या बोलाय येत नाही आहे ना दादा? तर दादासाहेबांना बोलायचं नाही. बरं आहे का दादा? हां, हाय बरं म्हणतायत. आपलं असंच हात हलवून असं बोलतात. दादा हाय करतात. हा, दादा हाय करताय मित्रांनो. वय झालेलं असेल दादाच आमच्या 80 आसपास झालेलं असेल आणि खूप काबड कष्ट केलेलं आहे दादांनी आणि खूप मेहनत घेतलेली आहे आणि आता थकलेले आहेत दादा. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे दादाचं रान आणि दादांच्या रानामध्ये ज्वारी होती आणि थोडा ज्वारी उपटून काढायची असते ती, पण दादाकडे मॅन पॉवर कमी आहे, म्हणजे माणसाची कमतरता कमी असल्यामुळे दादांनी सारं सारं वाढण्यासाठी पहिल्यांदा पैसे घालवलं, खुरपणाला काय घालवलं असतं आणि ज्वारी काढण्यासाठी, ज्वारी ॲक्च्युली उपटून काढते ती, पण दादांनी सारा म्हणजे इळ्याने काढलेली ज्वारी, त्यांना 4000 रुपये घालवले आहेत. ज्वारी असेल जवळजवळ मित्रांनो 1 एकरच्या पुढे ज्वारी असेल जवळजवळ, तर त्यांनी ज्वारी उपटून काढली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. समय आपल्याला एवढी इजाजत देत नाही व्हिडिओ काढायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. चला तर जाऊया मग.